सोलापूर लोकसभा मतदारसंघातील बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार प्रकाश आंबेडकर यांना भारतीय दलित कोब्रानं जाहीर पाठिंबा दर्शवला.
याबाबत अधिक माहिती ॲडव्होकेट भाई विवेक चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत दिली.
सोलापूरच्या सर्व बहुजन लोकांचं, सर्व छोट्या छोट्या वंचित उपेक्षित घटकांचं प्रथमतः भारतीय दलित कोब्राच्या वतीनं आम्ही धन्यवाद मानतो की त्यांनी या इलेक्शनमध्ये वंचित लोकांच्या आणि समुदायांच्या विकासासाठी सातत्याने, म्हणजे मग बहुजनांच्या ओबीसींच्या शिष्यवृत्तीचा प्रश्न असो, अल्पसंख्याकांच्या संरक्षणाचा प्रश्न असो, अनुसूचित जातीवरील अत्याचाराचा प्रश्न असो, या प्रश्नावर सुप्रीम कोर्टापासून ते रस्त्यापर्यंत सातत्याने लढा दिलेला आहे. आणि अशा रस्त्यावर जनतेच्या प्रश्नासाठी आवाज उठवणाऱ्या आणि लढा देणाऱ्या लोकांना विधान भवनामध्ये किंवा संसद भवनामध्ये अपेक्षित साथ भेटत नाही. त्यामुळं रस्त्यावरच्या लढाईला देशाच्या सर्वोच्च सभागृहात साथ मिळावी यासाठी त्या चळवळीतलाच एक नेता बाळासाहेब आंबेडकर यांना संसद भवनामध्ये जाण्यासाठी भारतीय दलित कोब्राच्या वतीनं आम्ही पाठिंबा देतो.
पत्रकार परिषदेला डॉक्टर सतीश खारवे, नवनाथ भजनावळे, ॲडव्होकेट अनुराधा थोरात, विश्वास गायकवाड, देवीदास दुपारगुडे, अशोक दिलपाक यांची उपस्थिती होती.